नमस्कार. कधी विचार केलाय का की कागदावर लिहिलेले काही साधे शब्द रंगमंचावर चक्क एक जिवंत श्वास घेणारं जग कसं काय बनवतात? आज आपण ना बरोबर हीच गोष्ट बघणार आहोत. एका नाटकाचा जन्म कसा होतो, तोही थेट एका दिग्दर्शकाच्या नजरेतून. चला तर मग उघडूया दिग्दर्शकाच्या डायरीचं हे खास पान.
हे एकच वाक्य खरं तर दिग्दर्शनाचं सगळं सार यात आलंय. नाटक फक्त ऐकायचं किंवा वाचायचं नसतं, ते पाहण्यासाठी असतं. आणि शब्दांना दृश्यांमध्ये बदलण्याची, त्यांना एक जिवंत रूप देण्याची ही जी काही जादू आहे ना, तीच म्हणजे दिग्दर्शन. म्हणजे दिग्दर्शक फक्त एक गोष्ट नाही सांगत, तो एक अख्खा अनुभव तयार करतो.
तर मग हा प्रवास सुरू कुठून होतो? स्क्रिप्टपासून? नाही नाही, अजिबात नाही. प्रत्येक नाटकाचा खरा जन्म होतो तो एका कल्पनेतून, एका छोट्याशा विचारातून.
आणि हो, हा विचार काही साधासुद्धा नसतो. नाटकाचं बीज आहे ना, ते एखाद्या मानसिक अस्वस्थतेत किंवा सामाजिक जाणीवेत, नाहीतर मग एखाद्या कलात्मक दृष्टिकोनात लपलेलं असतं. आणि ही कल्पना पुढे जाऊन त्या संपूर्ण नाटकाचा आत्मा बनते. आणि या कल्पनेचा पहिला साक्षीदार कोण असतो? तो दिग्दर्शक.
एकदा का हा विचार मनात पक्का झाला की दिग्दर्शक मग तीन महत्त्वाच्या पायऱ्या चढतो. पहिली पायरी, संकल्पना, म्हणजे नक्की मूळ गाभा काय आहे. दुसरी, नाटक निवड. आता या विचाराला कोणती संहिता, कोणतं स्क्रिप्ट जिवंत करू शकेल. आणि तिसरी, आणि ही सर्वात महत्त्वाची आहे, विश्लेषण. म्हणजे काय, तर त्या स्क्रिप्टच्या प्रत्येक शब्दाच्या, प्रत्येक ओळीच्या आत जे दडलंय ना, ते सत्य शोधून काढणं. आणि हाच तो पाया आहे ज्याच्यावर पुढे नाटकाची अख्खी इमारत उभी राहणार आहे.
ओके, तर पाया रचून झाला. आता सुरू होतो खरा खेळ, कागदावरच्या त्या कल्पनेला रंगमंचावर जिवंत करण्याचा. दिग्दर्शकाच्या मनात जे जग होतं ना, ते आता हळूहळू प्रत्यक्ष आकार घ्यायला लागतं.
आणि या जगात सगळ्यात आधी श्वास कोण घेतं? तर ती पात्र. दिग्दर्शकासाठी कास्टिंग म्हणजे फक्त चांगला ॲक्टर शोधणं नाहीये, नाही, तर त्या भूमिकेचा आत्मा ज्याच्यामध्ये सापडेल असा माणूस शोधणं आहे. तो अक्षरशः प्रत्येक पात्राला जन्म देतो. त्याचं चालणं, बोलणं, त्याची प्रत्येक हालचाल, म्हणजे ज्याला आपण ब्लॉकिंग म्हणतो, हे सगळं इतकं विचारपूर्वक ठरवलेलं असतं की कधीकधी ना एका पात्राची फक्त एक नजर अख्ख्या सीनचा अर्थ बदलून टाकते. इतकी ताकद असते त्यात.
पण ही पात्र एकटी नसतात, नाही का? त्यांचं जग उभं करण्यासाठी दिग्दर्शक एक पूर्णपणे नवीन भाषा तयार करतो. आणि गंमत म्हणजे ही भाषा शब्दांची नसते, ती असते दृश्यांची.
आणि ही दृश्यांची भाषा बोलण्यासाठी दिग्दर्शकाच्या भात्यात चार जादूची साधनं असतात. कोणती? तर नेपथ्य, प्रकाश, वेशभूषा आणि ध्वनी. आणि जेव्हा हे चारही घटक एकत्र येतात ना, तेव्हा एक असा काही अनुभव तयार होतो जो विसरता येत नाही.
आता नेपथ्याचं उदाहरण घेऊया. नेपथ्य म्हणजे काय? तर स्टेजवर खरंखुरं घर बांधणं नाही, अजिबात नाही. तर ते घर आहे असं प्रेक्षकांना जाणून देणं. म्हणजे बघा, फक्त काही रेषा, काही रंग आणि काही प्रतीकं वापरून त्या जागेचा आत्मा पकडण्याचं काम नेपथ्य करतं. आणि प्रकाश, अरे वा, प्रकाश तर नाटकाचा अख्खा मूडच बदलून टाकतो, नाही का? असं म्हणतात की दुखाचा, उदासीनतेचा प्रकाश वेगळा असतो आणि क्रांतीची मशाल पेटवणारा प्रकाश वेगळा असतो. म्हणजे प्रकाश फक्त वस्तू दाखवत नाही, तो भावना जाणून देतो. आता वेशभूषा, ती फक्त कपडे नाहीत, तर त्या पात्राच्या व्यक्तिमत्वावर केलेलं एक भाष्य आहे. त्या पात्राचा सामाजिक स्तर काय आहे, त्याची मानसिकता कशी आहे, त्याचा भूतकाळ काय सांगतो, हे सगळंच्या सगळं त्या कपड्यांमधनं बोलत असतं. एक प्रकारचं मूक भाष्यच की. आणि ध्वनी. ध्वनी म्हणजे नाटकाच्या हृदयाचे ठोके. तो नाटकाला एक लय देतो, एक गती देतो. तो फक्त बॅकग्राऊंड म्युझिक नाहीये. कधीकधी बाहेर पडणारा जो पावसाचा आवाज असतो ना, तो खरं तर त्या पात्राच्या आत मनात सुरू असलेल्या वादळाचा आवाज असतो. आता ही सगळी साधनं वापरायची कशी, यासाठी दिग्दर्शकाकडे साधारणपणे दोन प्रमुख मार्ग असतात. पहिला, वास्तववादी दिग्दर्शन. म्हणजे काय, तर जे जसं आहे तसं दाखवणं, आयुष्याचं प्रतिबिंब. यात पात्रांचं नैसर्गिक वागणं आणि त्यांचं मानसशास्त्र महत्त्वाचं ठरतं. आणि दुसरा मार्ग आहे प्रतिकात्मक दिग्दर्शनाचा. इथे ना संवादांपेक्षा रंग, प्रकाश, ध्वनी हेच जास्त बोलतात. सिम्बॉल्समधून, प्रतीकांमधून एक मोठा अर्थ पोचवला जातो. चला, हे सगळं कागदावर ठरलं, मनातही पक्कं झालं. पण आता खरी वेळ येते दिग्दर्शकाची नजर आणि कलाकारांची ऊर्जा एकत्र येण्याची. आणि त्यासाठी एकच पवित्र जागा आहे, ती म्हणजे तालीम. इथेच त्या कागदावरच्या कल्पनेला रक्तामांसाचा खरा आकार मिळतो.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. तालीम म्हणजे फक्त डायलॉग पाठ करणं नाही. ती एक तपश्चर्या आहे, एक शोधयात्रा आहे. इथे दिग्दर्शक एका गुरुच्या भूमिकेत असतो, जो कलाकारांना शब्दांच्या पलीकडचा अर्थ शोधायला मदत करतो. प्रत्येक संवाद का बोलायचा, प्रत्येक पॉज का घ्यायचा, यामागचा विचार इथेच पक्का होतो. ही एक सहनिर्मितीची प्रक्रिया आहे.
आणि मग येतो तो अंतिम थरारक क्षण, रंगीत तालमी. हा तो मोमेंट आहे जिथे नाटकाचे सगळे सुटे भाग एकत्र जोडले जातात. ॲक्टर्स, सेट, लाईट्स, म्युझिक सगळ्यांचा एकदम अचूक मेळ साधावा लागतो. लाईटची एक क्यू किंवा म्युझिकचा एखादा पीस, एका सेकंदाचाही फरक इकडे तिकडे चालत नाही. इथे प्रत्येक गोष्ट अक्षरशः घड्याळाच्या काट्यावर चालते. बरं, हे सगळं जेव्हा जुळून येतं तेव्हा आपण दिग्दर्शकाच्या अंतिम आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भूमिकेकडे येतो. आणि ती भूमिका आहे एक पूल, एक सेतू बनण्याची.
हे एक सूत्र आहे जे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. रंगमंचावर जरी दिग्दर्शक कलाकाराला काहीतरी सांगत असला, तरी त्याचा खरा संवाद सुरू असतो तो थेट प्रेक्षकांशी. प्रत्येक हालचाल, प्रत्येक शब्द, अगदी प्रत्येक क्षणभराची शांततासुद्धा, हे सगळं प्रेक्षकांच्या मनात एक विशिष्ट अनुभव कोरण्यासाठीच घडत असतं. आणि म्हणूनच दिग्दर्शकाला कलाकार, तंत्रज्ञ आणि प्रेक्षक यांच्यामधला पूल असं म्हटलं जातं. तो या तीन वेगवेगळ्या बेटांना जोडतो आणि एका अविस्मरणीय, एका सामायिक अनुभवाची निर्मिती करतो. कारण शेवटी एक यशस्वी नाट्यप्रयोग म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून एका दिग्दर्शकाच्या कल्पनाशक्तीने साकारलेलं ते एक मूर्त स्वरूप असतं, बस. म्हणूनच नेहमी म्हटलं जातं की दिग्दर्शक फक्त एक गोष्ट सांगत नाही, तो एक संपूर्ण जग निर्माण करतो. एक असं जग जे फक्त त्या 2-3 तासांपुरतं रंगमंचावर उभं राहतं, पण पाहणाऱ्यांच्या मनात मात्र कायमचं घर करून राहतं.
आणि इथेच येतो तो शेवटचा प्रश्न. नाटक संपतं, पडदा पडतो, पण जे पाहणारे आहेत ते आपल्यासोबत घरी काय घेऊन जातात? एखादा विचार, एक अस्वस्थ करणारी जाणीव, की एक नवा कोरा प्रश्न? कारण दिग्दर्शकाचं खरं यश टाळ्यांच्या कडकडाटात नाही, तर प्रेक्षकांच्या मनात त्याने काय शिल्लक ठेवलंय यात दडलेलं असतं.